इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा. आज आपण वोकॅब्युलरी या घटकातील 1.7 Writing one word substitute for the clue provided हा घटक पाहणार आहोत. तर सुरुवातीला या घटकाबद्दलची आपण थोडीशी माहिती पाहूयात. म्हणजेच आपल्याला या ठिकाणी शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहायचा आहे. पहा, या उपघटकावरील प्रश्नामध्ये एखादा शब्दसमूह दिलेला असतो. त्या शब्दसमूहाचा अचूक अर्थ दर्शवणारा शब्द दिलेल्या पर्यायामधून शोधायचा असतो. पुढे काही शब्दसमूहाबद्दल एक शब्द दिलेले आहेत, ते तुम्ही वाचा आणि तुमच्या वहीमध्ये ते शब्दसमूह आणि त्यांचे अर्थ लिहून घ्या, म्हणजे परीक्षेला तुम्हाला हे उपयोगी पडतील. या ठिकाणी पहा, भरपूर शब्द दिलेले आहेत. हे शब्द तुम्ही परत परत वाचा आणि यांचे अर्थ तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. आता यावरील काही सॅम्पल क्वेश्चन्स आपण पाहूयात. पहिला प्रश्न पहा, Choose correct option for underline part. Raj is very fond of reading books. तर व्हेरी फॉन्ड ऑफ रीडिंग बुक्सला अंडरलाईन केलेला आहे, तर याच्या अर्थाचा शब्द आपल्याला पर्यायामधून शोधायचा आहे. ब्लंट, बुकवर्म, क्रेझी आणि डल. तर बघा, very fond of reading books म्हणजे पुस्तक वाचायची त्याला आवड होती. या ठिकाणी एक पर्याय आहे बघा, बुकवर्म म्हणजेच पुस्तकी किडा म्हणतो आपण, की ज्याला नेहमी नेहमी पुस्तक वाचायची सवय असते, म्हणजे पर्याय दुसरा येणार आहे. पुढं, Choose the correct word for count of population. तर आता काउंट ऑफ पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या मोजणे. तर आपण ह्याला काय म्हणतो पहा, सेन्सस, मेक लिस्ट, कॅटलॉग आणि नन. तर आपण जनगणना हा शब्द ऐकलेलाच आहे, तर ह्याचा पर्याय कोणता येणार आहे? पहिला, सेन्सस. तिसरा पहा, Find correct option for underline part. This tree is not fully grown, म्हणजे हे झाड फारसं वाढलेलं नाही. तर not fully ग्रोनच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे. मॅच्युअर, इमॅच्युअर, व्हेरी हाय आणि ड्वार्फ. आता not fully grown म्हणजे जास्त वाढलेला नाही, म्हणजेच काय सांगा? इमॅच्युअर. पर्याय दुसरा येणार आहे. पुढचा प्रश्न पहा, Pleasant light wind means air, breeze, gas आणि नन. तर या ठिकाणी पहा, एअर म्हणजे हवा आणि ब्रीज म्हणजे सुद्धा हवा, परंतु म्हणजे वाऱ्याची मंद झुळूक म्हणतो आपण, त्याप्रमाणे होते. म्हणजे प्लीजंट लाईट वाइंड मीन्स काय? ब्रीज येणार या ठिकाणी. Choose one word for one that lives on others. One that lives on others म्हणजे दुसऱ्यावर अवलंबून असणारा, त्याला काय म्हणतो पहा आपण, प्लांट्स, पॅरासाईट, अलाईव्ह आणि आर्ट. तर याला परपोषी म्हणजेच दुसऱ्यावर अवलंबून असणारा पॅरासाईट म्हणतो.
Choose meaning of underline part. Blue whale is the aquatic fish. Live on land, live in air, live in water आणि नन. तर फिश म्हणले की आपल्याला लगेच लक्षात येतं, ॲक्वॅटिक म्हणजेच काय? Live in water. Choose one word substitute for a person who travels to a holy place. म्हणजे एखादा असा व्यक्ती जो धार्मिक स्थळांना भेटी देतो. ट्रॅव्हलर, पिलग्रीम, टुरिस्ट आणि पॅसेंजर. तर धार्मिक स्थळांना भेटी देणाऱ्याला काय म्हणायचं सांगा? Pilgrim. Choose the meaning of botany from following. Study of birds, study of plants, study of animals, study of bones. तर बॉटनी म्हणजे काय? Study of plants. Choose the meaning of underline word. Rabbit is one of the herbivorous animal. Feeding on animal, feeding on insect, feeding on plants आणि नन. तर हर्बिवोरस म्हणजे काय? याचा अर्थ काय होतो? शाकाहारी, म्हणजे feeding on plants. Choose one word substitute for practice of flying planes. Navigation, aviation, exercise आणि वर्क डन. तर बघा, प्रॅक्टिस ऑफ फ्लाईंग प्लेन्स म्हणजेच विमान चालवणे, म्हणून याचा योग्य पर्याय कोणता येणार आहे? दुसरा पर्याय योग्य येणार आहे.